मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी थोडंसं टेन्शन वाढवणारा असा अपडेट आहे. मित्रांनो, आपण मागे दोन व्हिडिओमधून काही लाडक्या बहिणींचे अर्ज सरकार बाद करणार असल्याची माहिती मी तुम्हाला सांगितली होती. मित्रांनो, कोणत्या लाभार्थ्यांचे अर्ज बाद केले जातील, अर्ज बाद करण्यासाठी कोणकोणते निकष ठेवण्यात आले आहेत याबद्दलची सविस्तर चर्चा आपण त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे मित्रांनो. आणि आता त्याच पार्श्वभूमीवर सरकारकडून अर्ज बाद करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या प्रक्रियेअंतर्गत तब्बल 5 लाख महिला लाभार्थ्यांचे अर्ज जे आहेत ते बाद करण्यात आले आहेत, अपात्र ठरवण्यात आले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. कोणत्या महिलांचे अर्ज बाद केले आहेत हे सांगतो, पण त्याआधी अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मी या ठिकाणी एक आर्टिकल लावलेलं आहे. हे आर्टिकल जे आहे ते महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आहेत. त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवर म्हणजे ट्विटर हँडलवर या ठिकाणी पोस्ट केली आहे मित्रांनो. त्या ठिकाणी त्यांनी काय सांगितलं आहे ते एकदा नीट समजून घ्या मित्रांनो. मी तुम्हाला वाचून दाखवतो या ठिकाणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. मित्रांनो, 28 जून 2024 आणि 3 जुलै 2024 रोजी शासनाने जे GR काढले होते त्यानुसार ज्या महिला अपात्र ठरत आहेत त्यांना योजनेतून वगळण्यात येत आहे मित्रांनो. त्यांचे अर्ज बाद केले गेले आहेत. आता अपात्र ठरलेल्या महिलांचं विवरण कशा प्रकारे आहे मित्रांनो ते आपण समजून घेऊयात. या ठिकाणी पहा, ज्या महिलांचे अर्ज बाद केले आहेत त्यांचे विवरण अशा प्रकारे आहे मित्रांनो. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000, वय वर्षे 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला 1,60,000, एकूण अपात्र महिला 5 लाख. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी जवळजवळ 5 लाख महिलांचे अर्ज बाद केले गेले आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी एक गोष्ट सांगितली नाही मित्रांनो, ज्या महिलांना PM किसान योजनेचे पैसे मिळत आहेत त्यांना सुद्धा यावेळीचे पैसे मिळाले नाहीत मित्रांनो. त्यांचे या ठिकाणी अर्ज बाद केले गेले आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, ज्या महिलांचे अर्ज बाद केले गेले आहेत अशांना इथून पुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही मित्रांनो. त्यांना इथून पुढे या योजनेचे पैसे येणार नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. उरलेल्या सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी
बहीण योजनेचा लाभ
देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे मित्रांनो. या आर्टिकलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो, त्यावर तुम्ही जाऊन व्यवस्थित वाचू शकता मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.